हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज भोगीचा दिवस आहे, मकर संक्रांतीचा आदला दिवस. तर आमच्या इथं हे तीळ गुळ आणलं आहे आणि इथं मिक्स भाजीची तयारी चालू आहे, ज्याला खेंगाट असं म्हणतात. तर इथं आम्ही मिक्स भाजी संध्याकाळी करणार आहे. मी निवडून वगैरे धुवून वगैरे घेतली आहे. तर आता हिला पाण्यात टाकलं आहे आणि हिला फोडणी द्यायची आहे. तर तुमच्या इकडं कशी ही भाजी बनवतात नक्की सांगा. तर आम्ही असं जिरा मोहऱ्याची फोडणी टाकली होती आणि नंतर आपलं जिरा मोहऱ्याची फोडणी टाकून नंतर भाजी टाकायची, असं आम्ही बनवतो. बाकी मिरची पावडर वगैरे वरून टाकायची आणि नंतर चांगलं परतून वगैरे घ्यायचं आणि नंतर थोडेसे तीळ टाकायचे. तीळ टाकून झाल्यावर लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे आम्ही ही भाजी बनवतो. तुम्ही काही विशेष करता का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे झालं खेंगाटची भाजी म्हणजे भोगीची भाजी. आणि नंतर आम्ही काय केलं, मी गॅसवर फक्त भाजीच बनवते आजकाल आणि चुलीवर मी भाकरी बनवते संध्याकाळी. जास्त करून माझ्या घरी भाकरी बनतात. तर मग मी इथे हे तीळ घेतले होते, हे मला टाकायचे होते थोडे भाजीत, कारण तीळ खाल्ल्याने सगळे पाप मिटले जातात म्हणून. तर इथं पहा मी ही भाकरी केली आणि भाकरीवर तीळ
मी केली आहे इथं बाजरीची भाकरी, जी मी पोलपटनं घेत आहे, परातीतच थापली आहे आणि वरून असे तीळ मस्त पेरून दिले आहेत. आणि इथं मी चुलीवर भाकरी करते, कारण माझ्या इथं माणसं आहे, जास्त भाकरी करावी लागतात म्हणून. तर हे पहा, हे माझे तीळ आहेत जे आम्ही बाजारातून आणलेत आणि हे पाणी आहे भाकरीचं इथं. आणि बाहेर मी चटई टाकून अशा भाकरी बनवते, कारण घरामध्ये सगळा धूर होतो म्हणून आम्ही घरामध्ये चूल घातली नाही. तर इथं पहा माझ्या भाकरी झाल्यात मस्त आणि आता आम्ही जेवणार आहे. तर शुभरात्री.